नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एम पी एस सी आयोगाचं सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, पोलीस उपनिरीक्षक मर्यादित विभागीय स्पर्धा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसच्या अप माहितीबाबतचा हे अपडेट आलेलं आहे. जाहिरात क्रमांक सत्तेचाळीस दोन हजार चोवीस, आयोगाच्या समक्रमांकाची दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीचे प्रसिद्धीपत्रक, त्यानंतर अठरा अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचं प्रसिद्धीपत्रक आणि तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे जे प्रसिद्धीपत्रक आहे. पोलीस उपनिरीक्षक म्हणजे डिपार्टमेंटल पी एस आय या पदासाठी जी घेण्यात आलेली परीक्षा होती, तर त्याचं शारीरिक चाचणी कार्यक्रम पुढे ढकलण्याबाबतचं हे महत्त्वाचं अपडेट जे होतं, तर त्याच्यानुसार आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर पोलीस उपनिरीक्षक मर्यादित विभागीय स्पर्धा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसच्या चाचणी कार्यक्रमाच्या जे आहे, तर तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पोलीस मुख्यालय, रोड, पाली सेक्टर सतरा, कळंबोली, नवी मुंबई येथे आयोजित करण्यात आला होता. तथापि सदर शारीरिक चाचणीचा कार्यक्रम प्रशासकीय कारणास्तव पुढे ढकलण्यात आलेला आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. म्हणजे डिपार्टमेंटल पी एस आय या पदासाठी घेण्यात येणारी जी मैदानी चाचणी आहे, तर त्याचे वेळापत्रक जे आहे तर ते पुढे ढकलण्यात आलेलं आहे. त्याच्या संदर्भातलं आलेलं आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचं एम पी एस सी आयोगाचं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्या संदर्भातला हा अपडेटेड माहितीचा व्हिडिओ होता. जर तुम्ही डिपार्टमेंटल पी एस आयसाठी जी घेण्यात आलेली परीक्षा आहे जर ती तुम्ही दिली असेल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सॉरी तुमचं मैदानी चाचणीसाठी तुम्ही पात्र झाले असाल, तर त्याच्या संदर्भातलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. Thanks for the watching.